वणवा निर्मूलनाची व्यापकता वाढवण्यासाठी एकवटले जिल्ह्यातील सरपंच. सरपंच परिषदेसह वनविभाग, ग्रामस्थांचाही सहभाग वाढतो आहे. गावोगावी मार्गदर्शनपर कार्यशाळांचे होते आयोजन. जिल्ह्यातील प्रत्येक रेंज स्तरावर ग्रामस्थ, सरपंच आणि वन विभागाच्या एकत्रित कार्यशाळा घेत वणवा निर्मूलन मोहीम कृतिशीलतेसह व्यापक झाली आहे. वणवा रोखण्याचे मार्गदर्शन, वनरक्षणाची जबाबदारी, समाज प्रबोधनामध्ये कायद्याचा धाक आणि तंत्रज्ञानात्मक उपाययोजनांची ही मोहीम यशस्वी करण्याचा स्तुत्य प्रयत्न कोल्हापूर जिल्हा सरपंच परिषद करत आहे. जैवविविधतेने नटलेल्या सह्याद्रीच्या पश्चिम घाट परिसरात आगीपासून जंगलाच्या होणाऱ्या हानीने झाडे झुडपे, पशुपक्ष्यांचा अपरिमित नुकसानीबरोबरच तापमानवाढ, पाणी टंचाई, आरोग्य आदी मानवी अस्तित्वावर आघात करणाऱ्या समस्या समोर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे जंगले टिकवणे काळाची गरज बनले. यासाठी समाज प्रबोधनाचे काम सरपंच परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीने हाती घेतले. जानेवारीपासून आजरा गडहिंग्लज विभागात सुरू झालेल्या या मोहिमेत आता जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील 30 ते 40 तर जिल्हाभरातील एकूण 500 ते 600 सरपंच, वन विभाग तसेच निसर्गप्रेमी एकवटले आहेत. जंगलांना लागणाऱ्या आगी या मानवनिर्मितच आहेत. त्यामध्ये वन्य प्राणी आणि मानव संघर्षाचे कारणही पुढे केले जाते. वन्य प्राण्यांना हुसकवण्यासाठी लावण्या जाणाऱ्या आगीमुळेच खऱ्या अर्थाने जंगलांचे खूप नुकसान होते. त्यासाठी वन्य प्राणी आणि मानवी सहजीवन मानसिकता गरजेची झाली आहे. म्हणूनच वारंवार आग लागणारे ब्लॅक स्पॉट निश्चित करून त्यावर विशेष लक्ष देत पुन्हा आग लागू नये यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. आवश्यक तेथे फ्लेक्स बोर्ड, प्रत्येक रेंजमध्ये 50 ते 60 असे फ्लेक्स बोर्ड लावण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्हा सरपंच कार्यकारिणीने घेतली आहे. शाळांमधील विद्यार्थ्यांच्या जनजागृती फेऱ्या काढल्या जात आहेत. आजरा, पाटणे, चंदगड, गगनबावडा, गारगोटी, कडगाव, राधानगरी, मलकापूर, पेंढखळे, करवीर, पन्हाळा या रेंजमधील जंगल संपदा वाचवण्यासाठी चळवळ वाढू लागली. त्यासाठी ग्रामपंचायतीसह वन, महसूल, कृषी आदी विभागांच्या सहकार्याने वन्य प्राणी व सहजीवनसाठी कसोशीने प्रयत्न करीत जंगल वनवे कमी करून तसेच उपग्रहाच्या माध्यमातून वन अग्नी पोर्टल, सेंटिनल हब ब्राउझर्स इत्यादी वेबसाईटच्या माध्यमातून जंगल नुकसानाची तुलनात्मक माहिती घेऊन उपाययोजना करू शकतो, असे मत सरपंच परिषद मुंबईचे जिल्हाध्यक्ष GM Patil यांनी या निमित्तानं व्यक्त केलं.